नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या सात महत्त्वाचे नियम जे आपल्या दैनंदिन जीवनावर थेट परिणाम करणार आहेत. तुम्ही नोक नोकरी करणार असो, व्यावसायिक असो, विद्यार्थी असो किंवा गृहिणी असो, हे नियम तुम्हाला माहिती असायला हवेतच. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट मिळतील. नंबर एक, एल पी जी गॅस दरात बदल. सरकारने दर महिन्याला एक तारखेला एल पी जी गॅसचा दरात बदल करणे हे आता नियम झाले आहे. एक जुलैपासून नवीन दर लागू होतील. काही ठिकाणी सबसिडीमध्ये कपात झाली आहे, तर काही ठिकाणी किंमत वाढली आहे. तुमच्या घरच्या बजेटवर त्याचा परिणाम होऊ शकतो. नंबर दोन आहे बँकिंग नियम. आर बी आयच्या आर बी आयच्या नव्या नियमानुसार एक जुलैपासून काही बँकाचे चार्जेस बदलले जाणार आहेत. यू पी I व्यवहारावर मोठ्या व्यवहार व्यवहारांना मर्यादा, कॅश विड्रॉवल चार्जेसवर विड्रॉल चार्जेसवर वाढ आणि ई एम I. नियम तीन, जी एस टीचे नवीन स्लॅब. एक जुलैपासून जी एस टीच्या काही स्लॅबमध्ये बदल होणार आहेत. ऑनलाईन शॉपिंगवर काही वस्तूवर जी एस टी वाढणार आहे. छोट्या व्यापाऱ्यांना रिटर्न रिटर्न भरण्याची नवीन पद्धत येणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. नियम चार, नवे rashan card नियम. आता one nation one ration card योजनेचे नवे नियम एक जुलैपासून देशभरात लागू होणार आहेत. घर घर बदलल्यानंतर रेशन मिळू शकते का? ई के वाय सी अनिवार्य आहे. नियम नंबर चार, P F E P S बदल. ई पी पी एफच्या नवीन पॉलिसीनुसार वय अठ्ठावन्न नंतर पेन्शन सुरू ठेवण्यासाठी नवे फॉर्म भरावे लागतील. डिजिटल व्हेरिफिकेशन अनिवार्य होईल. सहा, ट्रायचे मोबाईल मोबाईल प्लॅन नियम. ट्रायचे एक जुलैपासून सर्व टेलिकॉम कंपन्यांना आदेश दिला आहे की ग्राहकांना स्पष्ट प्लॅन माहिती द्यावी लागेल, नाहीतर तुम्हाला त्याची दंड दंडक कारवाई होईल. कोणत्याही लपविलेल्या चार्जेसवर बंदी राहील. नियम नंबर सेवन, सायबर सिक्युरिटी. नवीन गाईडलाईननुसार C E R T in ने सायबर हल्ल्यावर नियंत्रणासाठी नवे नियम लागू केले आहेत. व्ही पी एन वापरणाऱ्यांना के वाय सी करावीच लागेल. कोणत्याही डेटा एकशे ऐंशी दिवस ठेवा ठेवा नियम लागू. हे सर्व बदल आपल्याला थेट प्रभावित करतात. हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापूर्वक धन्यवाद. तुमचं मत या सर्व नियमावर काय म्हणतंय खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणता नियम तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा वाटतो हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना जरूर शेअर करा. आणि हो, या व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेटमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय Maharashtra.